नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. कालच विसर्जन झालेले आहेत गणपतीचे, गौरी गणपतीचे, आणि आज एक दिवस आपण थांबलेलो आहे एक्स्ट्रा. सगळ्यात पहिलं प्रथम तर तुमची क्षमा मागतो की जे आपले बघणारे लोक आहेत त्या आतुरतेने वाट बघत असतात गणपतीच्या होळीच्या व्हिडिओची. तर गणपतीची व्हिडिओ आपण यावेळेला बनवलेलीच नाही आहे, कारण बनवण्यासाठी काय असं मसालाच नव्हता, काय दाखवण्यासारखं नव्हतं. दरवर्षी त्याप्रमाणे दाखवतो त्याप्रमाणे. प्र आपलं गाव म्हणजे एकदम परंपरा जपणारं गाव आहे, जुन्या पद्धती. तशाच आपल्याकडे काही जुन्या पद्धती अजून आहेत. नवीन आपण फाय जीमध्ये आलो तरी पण जुन्या पद्धती आपल्याला अवलंब करावा लागतो गावामध्ये राहतो त्याप्रमाणे. काही गावाचे विषय असतात, वाडीचे विषय असतात. तीस घरं वाडीत, त्यात तीन गट, चार गट, दोन इकडे घरं, चार घरं तिकडे, त्यामुळे एकत्र नसल्यामुळे मेजॉरिटी नाही. मग ते जे व्हिडिओ टाकणार त्यामध्ये बघण्यासारखं पण काहीतरी पाहिजे ना, त्यामुळे व्हिडिओच नाही बनवली. व्हिडिओ बन बनवण्याच्या भानगडीतच नाही पडलो. आपलं गाव म्हणजे कसं वर्षानुवर्ष परंपरा जपत आल्या, त्यामुळे ह्या परंपरा ज्या आहेत, वाईट टाकणं, एखाद्याकडे न जाणं, हे ते सगळं गावाला राहिल्यामुळे आपल्याला फॉलो करावं लागतं. त्यामुळे तसं काय असा खास नाच वगैरे झालाच नाही ह्यावेळेला. <clears throat> आपले आबा नसल्यामुळे त्यांची पण पोकळी आपल्याला जाणवली, त्या भजन पण काय व्यवस्थित झालं नाही, त्यामुळे व्हिडिओ टाकण्यासारखं असं काहीच नव्हतं. त्याचीच एक पोकळी भरून काढण्यासाठी आपल्या गावापासून एक जास्तीत जास्त वीस ते पंचवीस किलोमीटरपर्यंत एवढ्या अंतरावरती एक मंदिर आहे. छान असं मंदिर, सुंदर मंदिर आणि खूप वर्षापासून जुनं असं मंदिर. मंदिर काय आहे आता जर सगळं सांगत राहिलो तर कळणार नाही, व्हिडिओमध्ये पूर्ण बघा. त्याचीच पोकळी भरून काढण्यासाठी ही एक नवीन व्हिडिओ ह्या गणपतीच्या काळामध्ये टाकतोय. गणपतीच्या काळामध्ये शंकराचं जे मंदिर आहे त्या शंकराच्या मंदिराचं दर्शन आपल्या घरापासून पंचवीस किलोमीटर जवळ असून लोकं लांबून लांबून येतात मुंबईवरून, पण आपण इकडे जवळ असून पण जास्त वेळा गेलो नाही. तर आज पूर्ण ते मंदिर आपल्याला बघायला मिळेल. तर पूर्ण त्या मंदिराचा व्हिडिओ टाकतो, व्हिडिओ पूर्ण बघा. आणि परत एकदा माफी असावी की यावेळी व्हिडिओ नाही बनवली त्यासाठी. येतो तेव्हा दोन रस्ते लागतात, एक शिरंबे, ते दोन बोर्ड आहेत शिरंबे, एक सरळ वा वीरकडे जातो, एक वाळीतून आपला येणारा आणि एक आतमध्ये जातो.
सावर्डा साईडून आल्यानंतर वहाळ लागणार. वहाळ वरून कमीत कमी तीन ते चार किलोमीटर, जास्तीत जास्त तीन ते चार किलोमीटर. तिथून सरळच रस्ता आहे. एक डाव्या हाताला जातो, एक उजव्या हाताला जातो. उजव्या हाताला वरती जातो आपल्या गावाकडे, तोंडलीकडे. अशी तुम्हाला कमान लागेल मल्लिकार्जुन प्रवेशद्वार. त्या प्रवेशद्वारातून सरळ गेलात ना, बाईक असेल तर एक चार मिनिटात तुम्ही आतमध्ये पोचाल. असे दोन रोड जातात, तर चुकू नका. मल्लिकार्जुन जी कमान लिहिली आहे त्यातून आतमध्ये सरळ यायचं. सरळ आल्यानंतर एक चार ते पाच मिनिटाच्या अंतरावरती मंदिर आहे. मंदिराच्या शेजारीच असलेलं श्री वरदायिनी देवीचं मंदिर आहे. प्राचीन काळातलं असं एकदम कोरीव काम केलेलं, खूप छान शंकराची एक पिंडी आहे. अतिशय प्रसन्न आणि सुंदर. फक्त इथे आलात तर थोडं पावित्र्य राखा. त्याचप्रमाणे शेजारी सर सरोक्षिणी चंडिका देवी मंदिर आहे, ते पण सेम प्राचीन काळातलंच आहे. अतिशय कोरीव काम, सुंदर असं देवांची स्थापना केलेली आहे. महाराष्ट्रात आणि भारतात खूप अशी मंदिरं आहेत. त्या काही मंदिरांपैकी हे एक मंदिर आहे, शंकराचं मंदिर आहे हे. पाण्यामध्ये खूप कमी मंदिर आहेत, त्या मंदिरापैकी हे एक मंदिर आहे. आता जे महाराष्ट्रामध्ये चालू आहे सर्व किंवा भारतामध्ये सर्वीकडे चालू आहे, जुन्या मंदिरांचा जीर्णोद्धार करतात. त्याच्या नावाखाली एक बिल्डिंगी स्लॅब ओतून पूर्णपणे त्याचा इतिहास मिटवला जातोय. हे जे कौलाची जी मजा आहे ती तुमच्या स्लॅबमध्ये नाही येणार. मेंटेनन्स करणं आताच्या काळामध्ये खूप कठीण झालं आहे. इकडे माकडं वगैरे खूप जास्त आहेत, पण स्लॅबपेक्षा हे खूप शंभर पटीने चांगलं आहे आणि खूप जुनं मंदिर आहे, तरी पण आपल्याला आजपर्यंत हे अतिशय चांगल्या पद्धतीने जपून ठेवलं आहे. त्याचप्रमाणे बाकीची जी मंदिर आहेत, खरंच स्लॅब टाकून ती मजा नाही आहे ही जी या कौलांमध्ये आहे.
तर ह्या साईडला पुरं गाव म्हणून आहे आमचं.
हां,
त्या पुऱ्या गावामध्ये हे Devsthan उत्पन्न झालं आणि तिथून ही सुरुवात झाली.
ओके. किती वर्ष जुना असेल साधारण?
एक ब शेतकरी आपल्या मळणीमध्ये अंग खळ्यामध्ये हे करत होता की मळणी ते दाण द हे ते म्हणजे मळणी मळी मळणी करत असताना त्याच्यामध्ये दाण्याचे ते पायली होती, तर ते ते दाणे मोजता मोजताना त्याने काय केलं, तो कंटाळला.
हां हां. भात मळतो आपण ते. हम्म, हम्म,
दाण्याची मळणी होती आणि दाणे मोजता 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 मोजताना कंटाळा, रात्री एक वाजली, दोन वाजली, तरी पहाटे त्यानं जवळजवळ त्याने ते दिसल्यानंतर त्याला एक दगड म्हणून दिसला आतमध्ये.
हम्म.
दगड म्हणून दिसल्यानंतर त्याला असं वाटलं की हा दगड आहे.
बरोबर.
दगड त्याने ती पायरी जी आपल्या हातामध्ये होती ती पायरी त्या मल्लिकार्जुनाच्या कपाळामध्ये आपटली.
घात
आपटल्याच्या नंतर ते त्याचे तीन तुकडे झाले. एक मल्लिकार्जुन झाला, एक आमनेश्वर झाला आणि एक रत्नेश्वर नारडावे. आमनेश्वर हा बुरंबाळला आहे आणि हे इथं हा मल्लिकार्जुन.
मल्लिकार्जुन.
त्याच्यानंतर कालावधीनंतर थोड्या थोडं एक ही साईडला वालेरी गाव म्हणून आहे आमचं.
हो.
वालेरी गाव, तिथून एक जांगळी त्यावेळेच्या जांगळी ते गुरं चरायला आणायची.
हो.
गुरं चरायच्या नंतर ती गाय आटूमटू गाय त्या कल्पामधून निघायची आणि आस्ते आस्ते वालेरी गावातून इथे यायची. इथे आल्याच्या नंतर ती ह्या मल्लिकार्जुनावरती उभी राहायची. उभी राहिल्याच्या ते धारा सोडायची. धारा सोडून झाल्या की ती गाय पुन्हा आपल्या कल्पामध्ये हजर व्हायची, तिथे जायची.
निघून जाईल.
आणि नंतर शोध शोध जांगळ्याला शोधला की गाय जाते कुठे, गाय जाते कुठे म्हणून त्यानं आस्ते आस्ते तिचा पाठलाग केल्याच्यानंतर ती गाय ह्या ठिकाणी दिसली त्यांना. दिसल्याच्या नंतर त्यांनी काय केलं, शोध लागल्यानंतर मग काही कालांतर आमच्या ह्या आपल्या वाडवडिलोपांना त्या पूर्वजांना ती स्वयंभू दिसलं.
पूर्वजा.
तिथं दिसल्याच्या नंतर त्यांनी इथं शोधला. शोधल्याच्या नंतर आस्ते आस्ते याचा जीर्णोद्धार करीत गेला. त्याच्यानंतर आपल्यासाठी हे जनस्थान तयार केलं मंदिर आणि हे ते पाणी त्यापासून त्या पिठीपासून हे पूर्ण जे आहे ते स्मशान आहे, स्मशान आहे ते.
हो. बारा महिने असते पाणी. हे बारा महिने पाणी आहे.
हे बाराही महिने पाणी आमचं असतो. आणि याच्या म्हणजे आमच्याकडे कसं असतं की खरूज काटा जर नाही कोणाच्या अंगावर जर उठला असेल त्यासाठी आमच्या इथे लोक बाहेरून येतात.
हां.
तर त्यासाठी हां हे पाणी घेऊन जायचं अंगावर असं काही इथे केलं आंघोळ तरी चालते किंवा घरी घेऊन जायचं इथं म्हणून.
हे पाणी जर आपण घेऊन गेलो तरी पण. ओके. हां.
असं एक आमच्या ह्या मल्लिकार्जुनाची कथा आहे.
ओके.
त्याच्यामुळं आपल्या सर्वांचं मनपूर्वक आभार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि जर हे परत रिन्यू केलं तर ह्याच पद्धतीने करणार?
हां हो हां. आणि हे त्र्याहत्तरमध्ये म्हणजे आम्ही त्र्याहत्तरमध्ये याचा जीर्णोद्धार केला फक्त.
हां.
ते पूर्वी पिठिका अशीच आहे, हे पूर्व जमीन होती.
पहिल्यापासून.
हां, आणि त्र्याहत्तरमध्ये आम्ही त्याचं हे केलं एका अकरामध्ये, आणि त्र्याहत्तरमध्ये पूर्ण हे जे होतं ते चेंजिंग केलं असं आहे.
त्र्याहत्तरमध्ये. ओके. धन्यवाद काका.
Okay, thank you.
हो हो हो.
या मंदिराची खूप जुनी अशी एक स्टोरी आहे, रिअल स्टोरी आहे म्हणजे, जी आपण त्या काकांच्या तोंडातूनच ऐकली ती. आता तुमच्यापर्यंत जी स्टोरी आपण ऐकली होती आजपर्यंत ती फेसबुकच्या आणि इंस्टाग्रामच्या माध्यमातून, बऱ्याचशा माध्यमातून ऐकली होती. आपण आज ती स्वतः येऊन अनुभवली इकडे. त्या पुजारी जे काका आहेत त्यांनी सांगितले, खूप लोकांच्या तोंडातून ऐकलेली गावामध्ये, कारण आपल्या गाव इकडनंच सोळा ते अठरा किलोमीटरच्या आसपास आहे, जास्तीत जास्त वीस किलोमीटर लांब आहे. ही सत्य घटना होती. आणि या मंदिराचा जो जीर्णोद्धार आहे एकोणीसशे त्र्याहत्तर साली झालेला आहे, तेव्हापासून हे मंदिर उभं आहे. आणि हे जे पाणी येतं ह्याच्या खाली जे पाणी आहे मंदिराच्या, ते पाणी अतिशय आयुर्वेदिक मानलं जातं. म्हणजे खरूज नाही तर जे काही त्वचा रोग असतात त्यासाठी लोक इथे येऊन आंघोळ करतात. आणि पाणी बॉटलमधून घेऊन जरी गेलात तरी पण जे पण रोग असतील ते रोग बरे करण्यासाठी पाणी मदत करतं. तर नक्की एकदा व्हिजिट द्या या मंदिराला. मंदिर प्राचीन आणि जुन्या बनावटीने बनवलेलं आहे. एकोणीसशे त्र्याहत्तरपासून आजपर्यंत उभं आहे त्या जुन्या कलाकृतीमुळेच. कौलारू आणि लाकडापासून बनवलेलं असं अतिशय सुंदर असं मंदिर आहे.